व्हायरल व्हिडिओ, थंडीत आंघोळीसाठी करण्यासाठी या पठ्ठ्याने केला भलताच जुगाड, व्हिडिओ एकदा पाहाच. त्या या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर सध्या हिवाळा सुरू झाला आहे आणि हिवाळ्यात पाणी अंगावर घेणं म्हणजे खूप त्रासदायक असतं, कारण अंगाला पाण्याचा स्पर्श झाल्यानंतर हातपाय गारठल्यासारखे होतात. अशाच परिस्थितीत लोक आंघोळ करण्यासाठी काय किमान शंभर वेळा विचार करतात, पण काही लोक आंघोळीसाठी काही युक्ती करतात. तर एका व्यक्तीने आंघोळ करण्यासाठी थंडी लागू नये म्हणून केलेलं जुगाड तुम्ही बघितला तर तुम्ही हसू आवरणार नाही. तर सोशल मीडियावरती हा एक व्यक्ती आंघोळ करताना दिसत आहे. आंघोळ करत तो शेजारी जळणाऱ्या चुलीजवळ शेकूत आहे आणि थंडीपासून वाचण्याने तो निंजा टेक्निकचा वापर केलेला आहे. हा हसत बसाल, कारण सा साधारणपणे लोक थंडीत आंघोळ करण्यासाठी गरम पाण्याचा वापर करतात, पण या व्यक्तीने पण एक वेगळाच उपाय शोधून काढलेला आहे. ह्या लोकांना आश्चर्याचा धक्काच बसेल, कारण की हा व्हिडिओ चांगल्याच लोकांना आवडलेला आहे आणि नेटकऱ्यांनी सुद्धा ह्या व्हिडिओला चांगल्याच प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आपणासही काय वाटते आपण कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.